नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट, स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच जागतिक विज्ञान दिनानिमित्त स्पेक्ट्रम अकॅडमीने राज्यस्तरीय ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा निकाल आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी स्पेक्ट्रम अकॅडमीची प्रतिनिधी म्हणून थोडीशी स्पेक्ट्रम अकॅडमीची ओळख आपण जाणून घेऊया. स्पेक्ट्रम अकॅडमी ही गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रभर फारच उत्तुंग कामगिरी करत आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ब्रांचेस संपूर्ण महाराष्ट्रभर असून नाशिक, पुणे, नागपूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर इत्यादी ठिकाणी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ब्रांचेस आहेत. सोबतच अकरावी, बारावी, J E E, NEET, crash course, vocational course, competitive exams, U P S C, M P S C banking असे बरेच असे कोर्स ही संस्था ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही स्वरूपात घेत असते. तर मित्रांनो, हे स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. यूट्यूब चॅनलवरती तब्बल अडीच लाख सबस्क्रायबर्स आहेत. जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपरेशन करतायत, जसे की U P S C, M P S C आणि बँकिंग, त्या विद्यार्थ्यांसाठी हा यूट्यूब चॅनल फारच महत्त्वाचा आहे. जसे की या चॅनलवरती C SAT, G S, current affairs, daily updates related videos नेहमीच अपलोड होत असतात. सोबतच स्पेक्ट्रम अकॅडमीचा भारतातील पहिला ऑनलाईन रेडिओसुद्धा आहे. या रेडिओचा उपयोग जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा स्टडी करतायत, ज्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीचे क्लासेस अटेंड करायला जमत नाही किंवा जिममध्ये, लायब्ररीमध्ये सुद्धा तुम्ही या रेडिओचा ॲक्सेस घेऊ शकता. या सगळ्या सुविधा अगदी मोफत स्वरूपाच्या असून तुम्ही संपूर्ण भारतभर कुठेही यांचा लाभ घेऊ शकता. तर चला मित्रांनो, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच निकालाची फारच आतुरता आहे, तर जास्त वेळ न घालवता वळूयात आपण निकालाकडे. सगळ्यात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे नयन पगारे. या विद्यार्थ्याला शंभर पैकी नव्याण्णव गुण मिळालेले आहेत. खरंच नयन, तुझे खूप खूप कौतुक करावेसे वाटते. शंभर पैकी नव्याण्णव गुण हा खूपच चांगला मार्क्स आहे. दुसरा क्रमांक आहे श्रेयस झारकार. या विद्यार्थ्याला शंभर पैकी सत्त्याण्णव गुण मिळालेले आहेत. तिसरा क्रमांक आहे किशोरी साळुंके, शंभर पैकी त्र्याण्णव गुण या विद्यार्थिनीला मिळालेले आहेत. चौथा क्रमांक आहे वैभव पाटील, शंभर पैकी ब्याण्णव गुण या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. पाचवा क्रमांक आहे बापू यमगार, शंभर पैकी एक्क्याण्णव गुण या विद्यार्थ्याने इथे कमवलेले आहेत. तर हे होते आपले सर्वप्रथम पाच विजेते ज्यांनी या स्पर्धेमध्ये खूपच चांगला परफॉर्म केला आहे. इतर विद्यार्थ्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स या स्पर्धेमध्ये दिलेला आहे, जसे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय. मित्रांनो, वेळेअभावी ही पूर्ण लिस्ट आपण इथे वाचू शकत नाही, तर हा निकाल तुम्हाला तुमच्या ॲपवरतीही दिसू शकेल.
या स्पर्धेचे बक्षिसं आणि पारितोषिकं विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणणार की इतर विद्यार्थ्यांचं काय, तर नाराज होऊ नका. असेच अजून नवनवीन उपक्रम स्पेक्ट्रम अकॅडमी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. त्यातलाच एक आहे जागतिक महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला हा उपक्रम. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी काही अटी आणि नियम आहेत. तुम्ही या प्रबोधन या यूट्यूब चॅनलवरती जाऊन अपलोड झालेला व्हिडिओ बघून स्पर्धेसंबंधीची माहिती घेऊ शकताय. स्पर्धेच्या अटी, नियम, शर्ती, स्वरूप हे सगळे जाणून घेऊन तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकताय. या स्पर्धेचा निकाल आणि आजच्या स्पर्धेचा निकाल एकाच दिवशी स्पर्धकांना देण्यात येईल. तर मित्रांनो, विजेत्या झाल्या स्पर्धकांना तुम्ही सुद्धा कॉंग्रॅच्युलेट करू शकताय. नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि असे नवनवीन उपक्रम तुम्हाला कसे वाटताय तुमची ही प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.
Academy.
माझं नाव माझं Spectrum Academy.
Punjab National University. Thank you, Spectrum Academy.